नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण masala macaroni pasta recipe बघणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि masala macaroni pasta हा अगदी दहा मिनिटात तयार होतो. मॅक्रोनी पास्ता उकळण्याकरता आधी थोडंसं पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचाभर मीठ आणि एक चमचा तेल घालून चमच्याने या पाण्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याला पूर्णपणे उकळी येईपर्यंत पाण्याला उकळू द्यायचं. एक वाटी पास्ता घेतलेला आहे, त्यासाठी हे साधारण तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळायला लागलेले आहे. आता त्यामध्ये एक वाटी पास्ता घालून याला व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून आपल्याला या पास्त्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये पास्त्याला हलवत राहायचं. बघा, असा हा पास्ता शिजून तयार झालेला आहे. आता एक चाळणी घेऊन या चाळणीवर उकळलेला पास्ता घालून घ्यायचा आणि लगेचच त्यावर थंड पाणी ओतून पास्त्याला वेगळं ठेवून घ्यायचं. आणि तीच कढई मी आता गॅसवर ठेवून कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे आणि यामध्येच पास्ता तयार करायचा आहे. काही थोड्याशा लसूण पाकळ्या आहे त्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. दोन हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. लसूण आणि हिरवी मिरचीचे काप गरम तेलामध्ये घालून याला परतून घेऊ आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन शिमला मिरचीचे पण बारीक काप करून घेतलेले आहे. हे दोन्ही आता गरम झालेल्या तेलामध्ये टाकून व्यवस्थित छान परतून घ्यायचं. हे सर्व काही मोठ्या गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे, याला शिजवायचं नाही. आणि त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेऊन त्याला पण बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण तेलामध्ये घालून घेऊ. आणि बारीक केलेला आल्याची पेस्ट आहे ती पण आपण आता टाकलेली आहे. त्या आता छान हे सर्व काही मिश्रण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं आहे. आणि जेवढे काही चायनीजचे सॉसेस आहेत ते आपण कधी पण घरी आणून ठेवू शकतो आणि ते सॉस यामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. आता आपण यामध्ये हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक चमचा विनेगर घालणार आहोत. विनेगर घातल्यानंतर याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व काही मोठ्या गॅसवरच करायचं आहे. त्यानंतर एक चमचा सोया सॉस टाकून हे पण मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा ग्रीन सॉस घालायचा आहे आणि त्यानंतर लगेचच एक चमचा चिली सॉस घालून घ्यायचं आणि त्यानंतर दोन ते तीन चमचे टोमॅटो सॉस घालून मोठ्या गॅसवर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि चार चमचे पाणी घेऊन याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं. आता ते तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअरचं पाणी घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे जी पास्त्याची ग्रेव्ही आहे ती थोडी छान अशी दाटसर होते. आता यामध्ये तयार शिजून ठेवलेला पास्ता घालून छान व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. भाज्यांसोबत आणि मसाल्यासोबत पास्त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा बारीक मिरेपूड घालून छान व्यवस्थित पास्त्याला मिक्स करून घ्यायचं. पास्ता उकळण्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये एक चमचा तेल आणि थोडंसं मीठ घालून पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये पास्ता घातल्यास पास्ता हा वेगवेगळा होतो. यामधील सर्व काही भाज्या, मसाले आणि पास्ता हे पूर्ण छान व्यवस्थित शिजलेले आहे. पास्ता टाकल्यानंतर मसाल्यासोबत पास्त्याला थोडा वेळ वाफवून घ्यायचं. बघा, पास्त्याला अगदी थोडी ग्रेव्ही असणारा मसालेदार पास्ता असा हा तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पास्त्यामध्ये आणखी जास्त भाज्या ॲड करू शकता आणि जास्त मसालासुद्धा वापरू शकता. पास्ता तयार झालेला आहे. या पास्त्याला आपण आता एका डिशमध्ये काढून सर्व करूया. गरमागरम मसाला मॅक्रोनी पास्ता तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.